बदलापूर ईस्ट आणि वेस्ट बेलवलीचा भुयारी मार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. वारंवार आपण भुयारी मार्गाचे अपडेट जे आहेत आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून लाईव्ह मध्ये घेत आहोत. आज सुद्धा या भुयारी मार्गाबद्दल काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आपण लाईव्हच्या द्वारे घेणार आहोत. हा भुयारी मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. अर्थात इथे पाणी वगैरे काही साचलेलं नाहीये, परंतु आता दुसरं कारण काय आहे की हा मार्ग बंद करण्यात आलाय. तर तुम्हाला इथे दिसत असेल हे जे ब्लॉक्स आहेत ते काढून ठेवण्यात आलेले आहे आणि बाहेर ज्या वेळेला आपण इथे मध्ये येण्यासाठी एंट्री करतो तिथे सुद्धा एक बॅनर लावण्यात आलेला आहे की हा जो मार्ग आहे इथे आता सिमेंटचा जो आहे रस्ता होणार आहे, सिमेंटचा कॉन्क्रिटीकरणचा रस्ता होणार आहे आणि त्याचमुळे हा भुयारी मार्ग बंद करण्यात आलेला आहे. असा अर्थात जर आपण बघितलं तर हा स्लोप जो आहे असा उतरती आहे, त्यामुळे पावसाचं पाणी असू द्या किंवा काही डायरेक्टली या साईडनी येऊन आपल्या भुयारी मार्गामध्ये तुंबत होतं. त्याचबरोबर पाण्याचे निचरे जे केलेले आहेत ते सुद्धा योग्य प्रमाणात न होत असल्यामुळे भुयारी मार्गामध्ये सगळ्यात जास्त समस्या निर्माण होते. पाऊस असू द्या नाहीतर थोडा जरी पाऊस पडला तरी सुद्धा भुयारी मार्ग मात्र सगळ्यात पहिले बंद पडतो. अर्थात बदलापूर भुयारी मार्ग जो आहे हा बेलवलीचा, तो गेल्या पन्नास वर्ष जुना असा हा भुयारी मार्ग आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी या भुयारी मार्गाला नवीन रंगरूप देण्यात आलं. मात्र सगळ्यात मोठी समस्या म्हणजे या भुयारी मार्गाची उंची आणि त्याची रुंदी. अगदी छोटा रुंदी आहे, त्यामुळे तिथून फक्त एकच वाहन एका टायमाला जाऊ शकतं आणि ते सुद्धा फोर व्हीलर जर तुम्ही टाकली तर एका टायमाला एकच फोर व्हीलर जाऊ शकते. मात्र वाहतूक कोंडी लक्षात घेत बदलापूरचं शहरीकरण आता सध्या होत आहे, नागरिक संख्या वाढत चालली आहे आणि हे सगळं लक्षात घेत जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त जे बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा हा मार्ग लोकांना सोयीस्कर ठरतो, त्याचमुळे इथे जास्त वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. आता आपण संपूर्ण इथे बघूया की नेमकं कशा पद्धतीने रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. अर्थात हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. किती दिवस बंद राहणार आहे यामागचं कारण अद्यापही स्पष्ट आहे. मात्र आपण एक अंदाजा लावू शकतो की ज्या वेळेला या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणचं काम पूर्ण होईल तेव्हा हा रस्ता वाहतुकीसाठी पुन्हा चालू करण्यात येईल. भरपूर वेळेला असं होतंय की तिथून वाहनं येताना दिसतात, त्यामुळे लोकांना असं वाटतंय की नागरिकांना हा रस्ता चालू आहे म्हणून ते तिथून इथपर्यंत येतात, मात्र इथून जाऊन त्यांना वापस जावं लागतं. फक्त पायवाट जी आहे ती पायवाट इथे चालू आहे, पण वाहन तुम्ही कुठलंही इथून घेऊन जाऊ शकत घेऊन जाऊ शकत नाही या भुयारी मार्गामधून. आता आपण हे बघत आहात की हे जे ब्लॉक्स आहेत ते ब्लॉक्स काढण्यात येत आहे. हा जो रस्ता होता याच्यावरती काही प्रमाणामध्ये जिथे ब्लॉक्स होते ते ब्लॉक्स काढण्यात आलेले आहे आणि आता इथे सिमेंटचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होणार आहे. अर्थात तो रस्ता कधी होईल हा प्रश्नचिन्ह बदलापूरकरांसाठी आहे, याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं आहे.
झोमॅटो, स्विगी, त्याचबरोबर ऑनलाईन फूड डिलिव्हरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा मार्ग अतिशय सोपा आणि सोयीस्कर होता. ते सुद्धा आता त्या साईडला गाडी लावत आहेत आणि जर जवळपासच्या एरियामध्ये त्यांना डिलिव्हरी करायची असेल तर पायी येतात आणि मग डिलिव्हरी करून पुन्हा त्यांची बाईक घेऊन त्या साईडने जात आहेत. याचा अर्थ असाच की जर तुम्ही पायी जाये करणार असाल तर त्यांच्यासाठीच हा मार्ग आता सोयीस्कर ठरणार आहे. थोडीशी बदलापूरच्या या भुयारी मार्गाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. अर्थात हा जो भुयारी मार्ग आहे तो पन्नास वर्षांपेक्षाही जुना आहे. पूर्वी इथे रेल्वेचे फाटक होते, इथे झालं. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन जवळचा आपला जो भुयारी मार्ग आहे, जो छोटा बोगदा आपण त्याला बोलतो, ईस्ट आणि वेस्टला जोडणारा फिश मार्केट जवळचा, तर या साईडला पूर्वी रेल्वेचे जे आहेत फाटक होते. मात्र कालांतराने जशा पद्धतीने लोकसंख्या बदलापूरची डेव्हलप होत गेली, लोकसंख्या वाढत गेली, त्यानंतर इथे या भुयारी मार्गाला एक नवीन रंगरूप देण्यात आलं. भुयारी मार्ग हा वाहतुकीसाठी चालू करण्यात आला. मात्र त्यावेळेला असा विचार करण्यात आला होता की हा जो भुयारी मार्ग आहे हा फक्त टू व्हीलर म्हणा किंवा दोन चाकी म्हणा त्यांच्यासाठीच उपयुक्त आहे किंवा तेच इथून जाऊ शकतात, जाये करू शकतात. परंतु लोकसंख्येच्या वाढता दृष्टिकोन जर आपण लक्षात घेतला तर तिथून धीरे धीरे करत ज्या चार चाकी वाहनं आहे, शाळेच्या बसेस आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचा मार्ग तिथून जाय काढायला सुरुवात केली. कारण हा जो मार्ग आहे अतिशय सोयीस्कर आहे. हा रस्ता वगळता जर आपण बघितलं तर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून लोकांना फिरून जावं लागतं, तो फेरा अतिशय जास्त प्रमाणात वाढतो. त्याचमुळे आता जास्त करून लोकांचं लक्ष जे आहे या भुयारी मार्ग कधी चालू होईल याच्याकडे लागलेला आहे. अर्थात पन्नास वर्षांपेक्षाही जुना असलेला या भुयारी मार्गाचं काम लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे. आपण बघितलं दोन दिवसांपूर्वीच, दोन दिवस नाही परवाच, परवाच्याच दिवसाची गोष्ट आहे, ज्या वेळेला बदलापूरमध्ये मुसळधार पाऊस पडला त्यावेळेला सकाळी सहा वाजेपासून एक रिक्षा चालक जो आहे, अर्थात तो ओला रिक्षा चालक होता, तो ओला घेऊन आले होते, तर त्यांची जी वाहन आहे ती याच बदलापूरच्या बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये जी पाणी साचलं होतं त्या पाण्याच्या खोलीचा अंदाज त्यांना आला नाही आणि त्याच्यामुळे जे आहे त्यांची चार चाकी वाहन तिथे अडकलं, ती कार त्यांची तिथे अडकली आणि अक्षरशः सकाळी सहा वाजेपासून ती अडकलेली होती. तर त्यांना जे आहे बारा ते एकच्या सुमारास जे आहे जेसीबी बोलवून ती बाहेर काढण्यात आली. तर हा अतिशय भयंकर प्रसंग काल पर कालच्या दिवशी आपल्याला बघायला मिळाला आहे बदलापूरमध्ये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. कालच्या दिवशी खरं तर आपण हा प्रसंग बघितला की त्यांची गाडी जी आहे बारा ते एक वाजता तिथून काढण्यात आली आणि हा एवढा भयानक प्रसंग घडल्याच्या नंतर खरंच आता कुठेतरी प्रशासनाला ही जाग आलेली आहे का असा प्रश्न वारंवार नागरिकांकडनं येतो आहे. मात्र जाग आली असेल तर खूप छान आहे, परंतु आता हा रस्ता हाती घेण्यात आलेला आहे काम, परंतु हे काम पूर्ण कधी होणार आहे, पूर्णत्वास कधी येणार आहे? कारण रस्ते भरपूर वेळेला खोदून ठेवले जातात, मात्र ते काम लवकर पूर्ण होत नाही.
आता ह्या रस्ता सोडला तर पर्यायी मार्ग आहे तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल. मग जर कधी या रस्त्याचं काम लवकर पूर्ण नाही झालं तर बदलापूरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल आणि फिश मार्केट जवळचा जो भुयारी मार्ग आहे त्याचा उपयोग करावा लागणार आहे, वापर करावा लागणार आहे. आणि अर्थात शनिवार रविवारी तिथली जी वाहतूक कोंडी आहे ती दोन ते तीन पटीने वाढणार आहे. मग याच्यावरती पर्यायी मार्ग काय, तर या भुयारी मार्गाव्यतिरिक्त अजून दोन ते तीन जे आहे ब्रिज म्हणा किंवा फ्लायओव्हर म्हणा बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारे जो प्रकल्प आहे किंवा जे उपाययोजना आहे ते अखेर कधी हातात घेतल्या जातील आणि ते प्रकल्प कधी पूर्ण होतील असाच प्रश्न आपल्याला स्थानिक जे नागरिक आहेत त्यांच्याकडनं येतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बदलापूरचा बेलवलीचा भुयारी मार्ग गेल्या एवढ्या वर्षांपासून इथे आहे. या बेलवलीच्या भुयारी मार्गामधून पूर्वी बैलगाडी सुद्धा ये जा करत होती. एवढा जुना असा हा भुयारी मार्ग आहे. अर्थात त्याच्या आजूबाजूला असलेला जो परिसर आहे तिथे एक नाला सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला ते पाणी तुंबतं, आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या वेळेला पाणी तुंबतं तर त्या पाण्याचा स्लोप सुद्धा भुयारी मार्ग हा उतरतीच्या अंतरावर असल्यामुळे, उतरतीच्या स्लोप असल्यामुळे संपूर्ण पाणी त्या भुयारी मार्गामध्ये जाऊन साचतं. तर याच्यावरती सुद्धा छान अशा उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. जो पंप तिथे लावला जातो, वारंवार तो पंप देखील चोरीला जातो, त्याच्यावर सुद्धा काही उपाययोजना केली जात नाही. त्यानंतर जी मोटर आहे ती मोटर लावलेली आहे, कारण बदलापूरच्या भुयारी मार्गामध्ये पाणी साचल्यावरती त्या मोटरमधलं जे पाणी आहे, मोटर जे आहे ते बेलवलीच्या भुयारी मार्गामधील पाणी जे आहे ते ओढून घेते आणि बाहेर फेकलं जातं. झोमॅटोवाले दादा इथे आहेत, त्यांच्यासाठी अतिशय सोयीस्कर हा मार्ग होता, कारण अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये ते गाठू शकतात. परंतु तो मार्ग आता बंद आहे आणि त्यांना संपूर्ण फिरून आता जावं लागणार आहे. अर्थात या भुयारी मार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे आणि पूर्ण कधी होणार याचं सगळ्या बदलापूरकरांचं जे आहे याच्यावरती लक्ष आता लागलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा प्रतिक्रिया नक्कीच देत चला. अर्थात काही प्रश्न जे आपल्याला बदलापूरकरांनी सांगितलेले आहे, बदलापूरकरांकडनं आलेले आहे की आता रस्त्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे, तर त्या बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये जो पाणी साचतं त्या पाण्यावर देखील काहीतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. आणि त्या उपाययोजना म्हणजे जसं की ती मोटर वारंवार चोरीला जाते किंवा ती मोटर वारंवार बंद पडते, पंप चोरीला जातो, मोटर वारंवार जे आहे लाईट नसते, विजेची समस्या इथे येतेच, कारण वीज नसल्यामुळे मोटर चालू होत नाही आणि बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये जे पाणी साचतं ते वेळेवरती बाहेर फेकले जात नाही. कालचा जो प्रसंग घडला तो प्रसंग नेमका का घडला त्याच्यावरती एक नजर टाकूया. बदलापूर शहरामध्ये येण्या जाण्यासाठी जर आपण बघितलं तर फक्त बदलापूरच नाही, आता कुठेही येण्या जाण्यासाठी आपण गुगल मॅपचा वापर हा करत असतो. गुगल मॅपमध्ये जर तुम्ही बघितलं तर गुगल मॅपमध्ये हा जो रस्ता आहे आपला बेलवलीचा हा यो व्यवस्थित रस्ता दाखवतात आणि त्याचमुळे इथून जो मार्ग आहे तो अगदी जवळचा मार्ग दाखवतात. म्हणजे जर त्या साईडने आपण फिरून गेलो तर पंधरा ते वीस मिनिटाचा रन आहे आणि जर इथून गेलो तर फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण डायरेक्टली ईस्टला पोहोचू शकतो. त्यामुळे जर एखादी अज्ञात व्यक्ती येत असेल किंवा एखादा वेगळा चालक असेल, ड्रायव्हर असेल, तर जेव्हा ते कल्याण, डोंबिवली, ठाणे या साईडनी बदलापूरला येतात त्यांना समजत नाही की बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये जर पाणी तुंबलेलं आहे तर त्याची खोली अंदाजे किती असेल आणि अशा वेळेला अशी वाहनं येतात आणि तिथे अडकतात. कालचा सुद्धा प्रसंग एक अशाच पद्धतीने घडला आहे. त्या पाण्याच्या खोलीचा अंदाजा नाही आल्यामुळे तो वाहन चालक जो आहे, फोर व्हीलर जी आहे ती तिथेच अडकली. सकाळी सहा वाजेपासून ते बारा वाजता साधारण त्या फोर चाकी वाहनाला तिथून काढण्यात आलं. पुन्हा असे प्रसंग घडू नये यासाठी काय उपाययोजना केल्या जातील याच्याकडे सगळ्या बदलापूरकरांचं लक्ष लागलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. हा जो संपूर्ण रस्ता आहे याचे ब्लॉक्स आता काढण्यात येत आहे आणि हा रस्ता इथे सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता करण्यात येणार आहे. अशा सूचना देखील इथे लावलेल्या आहे. मात्र त्या सूचना पायाखाली गेलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. जो बोर्ड यांनी लावलेला होता तो बोर्ड सुद्धा खाली पडलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना व्यवस्थित कळतही नाहीये की हा रस्ता चालू आहे की नाही. तर हे बघा, हा इथं जी जाहीर सूचना लावण्यात आलेली होती ती सूचना सुद्धा पडलेली आहे. अर्थात आपण ते चालू ठेवण्याचा व्यवस्थित प्रयत्न करूया, कारण नागरिकांना समजणार नाही आणि नागरिक जे आहेत पुढे जातील. काय बोलावं, हे अशा पद्धतीने ठेवलंय, हे किती वेळ टिकणार आहे का काय माहिती. एक थोडासा वारा आला ना तर हे सगळं उडून जाणार, हे उडून जाणार सगळं. कसं कसं लावलेलं आहे तर हे बघा, असं या ठिकाणी अशा पद्धतीने लावलेलं आहे. आणि बदलापूरकरांनी ह्या सूचना वाचा आणि इथून जाण्याचा जो मार्ग आहे तो जाऊ नका. खरं तर इथे ते हे जी पट्टी लावलेली आहे ती लावून द्यायला पाहिजे होती, म्हणजे जेणेकरून समजलं असतं की पुढे जाऊ नका असं. हे बघा, जाहीर सूचना काय आहे ते आपण एकदा लक्षात घेऊया. सदर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचे काम सोमवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. तरी सर्व नागरिकांनी नागरिकांची गैरसोय होणार आहे, तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. तर सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे यांच्यातर्फे ही जाहीर सूचना इथे दिसते आहे आपल्याला. मात्र ही सूचना असताना सुद्धा नागरिक एकदा खात्री करून येत आहेत की रस्ता चालू आहे की नाही. तर खात्री करायची गरज नाहीये, तुम्ही आपल्या बदलापूरचा लाईव्ह बघा, आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवून आणलेला आहे की हा रस्ता सध्या तरी बंद आहे, फक्त पायवाट चालू आहे. जरी तुम्ही इथून गेलात तरी तुम्ही त्या बेलवलीच्या भुयारी मार्गामध्ये पुढे अडकणार आहात, कारण त्या साईडनी बांबू लावलेले आहेत, त्या साईडनी रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे जरी तुम्हाला इथून रस्ता चालू दिसत असला तरी पुढे जाऊ नका, तुमचा स्वतःचा वेळ वाया घालवू नका. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून जा आणि जे काही काम असेल ते लवकरात लवकर पूर्ण करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते सुद्धा नक्कीच देत चला. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पुन्हा एक मार्ग आपण इथे पुन्हा एक समस्या आपण इथे दाखवत आहोत. आता सध्या या टाईपचं जे आहे रस्त्याच्या बाजूलाच जे आहे काढून ठेवलेलं आहे, मात्र इथे कशाचं काम चालू आहे ते बघत आहोत आपण आता. आणि आता समजा जर पावसाळा चालू आहे तर याच्यामध्ये पाणी साचून अपघात होण्याची सुद्धा शक्यता आपण नाकारू शकत नाही. संपूर्ण हा जो रस्ता आहे याचा काढून ठेवण्यात आलेला आहे. आता रस्ता आहे की नाली आहे? खरं तर हा रस्ता होता आणि त्याच्यातले जे ब्लॉक्स आहेत ते आता बाजूला काढून ठेवण्यात आलेले आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. आपण सध्या बदलापूर वेस्टला आहोत. ईस्ट आणि वेस्टला जोडणारा जो बदलापूरचा बेलवलीचा भुयारी मार्ग आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. हीच आत्ताच्या क्षणाची महत्वाची अपडेट होती. तुमच्या प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.